या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारं हे अगस्तेश्र्वर महादेव मंदिर आहे. नर्मदा मैयाचं दर्शन हे आपल्याला खूप सुंदर असं झालेलं आहे या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मंदिरात जाऊयात. या ठिकाणी अगस्तेश्र्वर महादेव मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराजांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये जाऊयात आणि या ठिकाणी दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या दिवसभरातलं सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी समोर बघा, नर्मदा मैयावरती एक पूल आहे. या उत्तर तटावरून दक्षिण तटाकडे त्या पुलामार्गे जाता येतं. आणि या ठिकाणी अगस्तेश्र्वर महादेव मंदिर स्थित आहे, जिथे आपण आता दर्शन घेतलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अगस्तेश्र्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊन पुढे गरुडेश्वर महादेव मंदिराकडे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून आपण बाहेर पडल्यानंतर या गेटच्या बाजूनेच उजव्या साईडला खाली जाण्यासाठी एक मार्ग आहे. त्या मार्गाने आपल्याला आता नर्मदा मैयाच्या किनारी जायचंय. असं वाटलं होतं की आज आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने परिक्रमेतली वाटचाल करायला मिळणार नाही, पण असं नाहीये. आजही आपल्याला थोडी का होईना नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने वाटचाल करायची आहे. समोर आपण अगस्तेश्र्वर महादेव मंदिरातून बाहेर आलोय. बाहेर आल्यानंतर या ठिकाणी खाली जाण्यासाठी हा तटावरती जायचा मार्ग आहे. तर इथून आपल्याला पगदंडी भेटेल आणि त्या पगदंडीने आपल्याला गरुडेश्वर महादेव मंदिरापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, जे समोर आपल्याला तटावरती मंदिर दिसतंय ते व्यासेश्वर महादेव मंदिर आहे, ज्या ठिकाणी आपण बालभोग घेतला होता. थोडंसं झूम करून बघूयात आपण. हे व्यासेश्वर महादेव मंदिर आहे या ठिकाणी. आणि आता आपण या मार्गाला लागलो, इथून आपल्याला डाव्या बाजूला जायचंय आणि या पगदंडी मार्गाने आपण गरुडेश्वर महादेव मंदिरापर्यंत जाणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अगस्तेश्र्वर महादेव मंदिर म्हणजे या ठिकाणी अगस्त्य ऋषींनी तपश्चर्या केली होती आणि त्यांची ही तपोभूमी आहे असं मानलं जातं. आता अगस्त्य ऋषी कोण होते, तर ते विंध्याचल पर्वतांचे गुरु होते. तर त्याची एक कहाणी आहे आपल्या पुराणांमध्ये, ती अशा पद्धतीची आहे की सूर्यदेव सुमेरू पर्वताची परिक्रमा करत होते. त्यावेळेस विंध्याचल पर्वत सूर्यदेवांना म्हणाले की तुम्ही फक्त सुमेरू पर्वताचीच परिक्रमा का करता, माझी परिक्रमा कधीतरी करा, कारण सुमेरू पर्वत म्हणजे सगळ्यात उंच पर्वत आहे असं मानलं जात होतं. तर सूर्यदेवाने त्यांची थट्टा केली. थट्टा केल्यानंतर विंध्याचल पर्वताला राग आला आणि त्यांनी त्यांची उंची वाढवायला सुरुवात केली आणि उंची एवढी वाढायला लागली की सूर्यदेव सुद्धा त्या उंचीकडे बघून संभ्रमित झाले. त्यावेळेस सर्व देवांनी अगस्त्य ऋषींना विनंती केली की तुम्ही विंध्याचल पर्वताकडे जाऊन त्यांना समजून सांगा, कारण सूर्यदेव सुद्धा आता त्यांची परिक्रमा करू शकत नाहीत, एवढी उंची त्यांनी गाठलेली आहे. त्यावेळेस अगस्त्य ऋषी ज्यावेळेस विंध्याचल पर्वताकडे गेले त्यावेळेस विंध्याचल पर्वतांनी अगस्त्य ऋषींना नमस्कार केला आणि नमस्कार करण्यासाठी ज्यावेळेस ते वाकले त्यावेळेस अगस्त्य ऋषी त्या विंध्याचल पर्वताला म्हणाले की आता जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत या नमस्कारातून बाहेर पडायचं नाही, म्हणजे त्या स्थितीमध्ये राहायचंय. तर अशा प्रकारे अगस्त्य ऋषींचं महात्म्य या एका छोट्याशा गोष्टीवरनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची ही तपोभूमी आहे आणि हे प्राचीन तीर्थ आहे, त्यामुळे या तीर्थाला अवश्य येण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिवसभरात पहिल्यांदाच बघा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने आपल्याला जायला भेटलंय. गरुडेश्वर महादेव मंदिरानंतर आपला बराचसा प्रवास आता डांबरी मार्ग असणार आहे, त्यामुळे आज नर्मदा मैयाने आपल्याला स्वतःजवळ बोलून घेतलेलं आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या जवळून या ठिकाणी आलोय. बघा हा पूल आहे, आता या पुलाच्या पलीकडे जायचं आपण मंदिराकडे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा, या मार्गाने आपण वरती पुलावर चढतोय. या पुलावर चढलोय आपण, आता पलीकडे जायचंय आपल्याला. या मार्गाने न चढता या डांबरी रस्त्याला खेटूनच जो रस्ता आहे त्या मार्गाने जरी आलो तरी आपण या डांबरी रस्त्यावरती येतोय आणि पलीकडे जायचंय. पाठीमागं नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये थोडंसं पाणी जास्त होतं म्हणून आपल्याला पुलाखालून जाता आलं नाही, नाहीतर जर पाणी कमी असेल तर पुन्हा पुलाखालूनही आपल्याला जाता येतं. पुढे आल्यावर बघा हा चौक लागलाय, या चौकातून आता आपल्याला उजवीकडे वळायचंय. हा समोर जो मार्ग आहे त्या मार्गाने आता आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आता हा डांबरी मार्ग आहे आपल्याला आणि इथून पुढे पूर्ण डांबरी मार्गानेच बराचसा प्रवास आहे आपला आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या चौकातून साधारण अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा कार्तिकेश्वर महादेव मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी कार्तिकेश्वर महादेव मंदिर आहे आणि जर विश्राम करायची असेल तर या ठिकाणी आश्रम सुद्धा आहे, आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. पुराणोक्त श्री कुमारेश्वर तीर्थ श्री कार्तिकेश्वर महादेव, आपण दर्शन घेऊयात आतमध्ये.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी कार्तिकेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन आणि चाय प्रसादी घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. बाहेर पडण्यासाठी बघा, गेटमधून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी जो उजव्या बाजूला पगदंडी मार्ग आहे त्याने आपल्याला बाहेर पडायचं आहे. या पगदंडीने पुढे आल्यानंतर पुन्हा तो डांबरी लागलाय आपल्याला, त्या डांबरीने आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. उजव्या बाजूला थोडंसं जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दोनशे अडीचशे मीटर या मार्गाने आल्यानंतर एक चौक लागतो. या चौकातून उजव्या बाजूला दत्त मंदिर आहे, आपल्याला तिथे जाऊन दर्शन घ्यायचंय. नर्मदे हर. या उजव्या बाजूला गेल्यानंतर दत्त मंदिर आणि गरुडेश्वर महादेव मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी तीन मार्ग आहेत. एक सरळ जातो, एक इथं मध्यभागी आहे आणि एक डावीकडे. तर आपल्याला डावीकडे जायचं आहे. या ठिकाणी गरुडेश्वर दत्त संस्थान दत्त मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण आपल्याला तिथून वळाल्यानंतर दोनशे ते अडीचशे मीटर पुढे यावं लागतंय. सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजव्या साईडला वळायचंय. पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी एक नवदुर्गा मातांचं मंदिर आहे. त्या मंदिरा शेजारून आपल्याला पहिल्यांदा गरुडेश्वर महादेव मंदिरात आपण जाऊन येऊयात. या रस्त्याने आपल्याला सरळ पुढे जायचंय, तर पुढे आपल्याला गरुडेश्वर महादेव मंदिर दिसेल. या ठिकाणी गरुडेश्वर महादेव मंदिराची कमान दिसते आपल्याला. आपल्याला आतमध्ये जायचं आहे याच्यातून. या ठिकाणी गरुडेश्वर महादेव मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गरुडेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गरुडेश्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आलो त्या रस्त्याने थोडंसं पाठीमागं जायचंय आपल्याला. मग हा जो मार्ग आहे या रस्त्याने थोडं पाठीमागं जायचंय आणि जिथून या ठिकाणी वळालो होतो तिथून आपल्याला आता डाव्या बाजूला जायचंय दत्त मंदिराकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या मार्गाने सरळ खाली आपण या माता मंदिरापर्यंत आल्यानंतर ठिकाणाहून आपल्याला डाव्या बाजूला जायचंय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी नर्मदा परिक्रमा वासींसाठीचा आश्रम आहे. या ठिकाणी नर्मदा परिक्रमा वासियों के लिए विश्रांती गृह आहे. त्या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी आसन लावलंय. आता आपण दर्शन घेऊयात. इथे करोटेश्वर महादेव मंदिर आहे समोरच, तर आपण करोटेश्वर महादेव मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया. प्राचीन असं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आणि थोडा वेळ साधना करूयात आणि मग पुढे दत्त मंदिरात दर्शन घ्यायला जाऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आतमध्ये जाऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी करोटेश्वर महादेव मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत दत्त मंदिराकडे. बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला जायचंय. डाव्या बाजूला गेल्यानंतर थोडंसं पुढे गेलं की नर्मदा मैयाचा तट आहे. आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन येऊयात पहिल्यांदा. या ठिकाणी बघा, या कमानीतून आपण खाली उतरत गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा दिसेल. आपण दर्शन घेऊन येऊयात नर्मदा मैयाचं. या ठिकाणी सरळ पुढे आल्यानंतर आपल्याला बघा नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. आपण थोडंसं पुढे जाऊयात अजून. हा जो घाट दिसतोय आपल्याला, हा दत्त घाट इंदिराबाई होळकर यांनी बांधून दिलेला आहे. आणि आपण बघा पलीकडे जे मंदिर दिसतंय ते वरुणेश्वर महादेव मंदिर आहे. हे जे दिसतंय ते वरुणेश्वर महादेव मंदिर आहे. आपण त्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो आणि पलीकडल्या तटावरती स्नान करून साधना करून आपण पुढे मार्गस्थ झालो होतो दुसऱ्या दिवशी. तर हा नर्मदा मैयाचा तट आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण ज्यावेळेस होतो त्यावेळेस वरून पाणी पडत होतं, आता खालून सोडलेलं आहे. या ठिकाणी हा दत्त घाट आहे. आता आपण जाऊयात आणि दत्त महाराजांचं दर्शन घेऊन येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा दत्त मंदिर समाधी मंदिर आहे. आपण समाधी मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात पहिल्यांदा. या समाधी मंदिरातून समोर जर गेलो आपण पायऱ्यांनी तर वरती दत्त मंदिर आहे. या ठिकाणी दत्त मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात.
ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून आता आपण आपल्या आश्रमावरती विश्रांतीसाठी जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एक्केचाळीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण गरुडेश्वर येथील दत्त मंदिराच्या बाजूला असणाऱ्या आश्रमामध्ये, जे दत्त सं-, दत्त मंदिर संस्थानामार्फतच चालवलं जातं, त्या आश्रमामध्ये आज विश्रांतीसाठी थांबलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्या पुढच्या पडावामध्ये. आजच्या पडावामध्ये आपला परिक्रमेतला सोळा किलोमीटरचा टप्पा पूर्ण झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.